नमस्कार, मी Pratiksha. Marathi print audio interview या विशेष सदरात आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत एक असे अभिनेते जे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले आहेत. चला हवा येऊ द्या फेम म्हणजेच योगेशजी शिरसाट. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
योगेशजी, तुम्ही कसे आहात?
मस्त, मजेत, छान, एकदम उत्तम.
आणि खरं तर तुम्हाला मजेत पाहायला आणि तुम्ही ज्या प्रकारे हसवता आम्हाला, खळखळून अगदी हसवता, त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार. थोड्याशा गप्पा आज आपण तुमच्याशी मारणार आहोत.
धन्यवाद.
तर पहिलाच प्रश्न माझा असा असेल योगेशजी तुमच्यासाठी, की तुम्हाला ही जी अभिनयाची आवड आहे ती नेमकी कशी आणि केव्हा निर्माण झाली?
हा, मी आठवीत असताना पहिल्यांदा नाटकात काम केले शाळेत, बालनाट्यामध्ये. आणि माझा मित्र सचिन जोशी तो मला घेऊन गेला.
अच्छा.
मग बालनाट्य आम्ही कामगार कल्याणला केलं, तिथं मला अभिनयाचं बक्षीस मिळालं. मग आठवी, नववी, दहावी 3 वर्ष बक्षिसं मिळत गेली अभिनयाची आणि मग ती गोडी लागली. 11वी 12वी सायन्स केलं तेव्हा जरा नाटकापासून दूर गेलो होतो. पण 12वी नंतर मी परत रिएडमिशन आर्ट्सला घेतलं, BA ला, आणि तिथं मला नाट्यशास्त्र हा विषय मिळाला. तर तिथं माझ्या आयुष्यात डॉक्टर दिलीप घारे आले आणि मग तिथून मग नाटकाची, अभिनयाची, लेखनाची, दिग्दर्शनाची सगळीच कारकीर्द सुरू झाली.
अच्छा. सुरू झाली आणि याच्यामध्ये संघर्ष खूप होता. तर तुमचा हा जो प्रवास आहे, तर सुरुवातीच्या काळात कोणत्या तरी अडचणी आल्याच असतील ना तुम्हाला?
हा, अडचणी म्हणजे मग इयत्ता आठवी पासूनच मला घरची परिस्थिती बेताची असल्यामुळं मी कमवा आणि शिकाय असाच मी शिकत गेलो. कपड्याच्या दुकानात काम कर, रस्त्यावर ओरडून पेपर वाट, हे सगळं करत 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 शिकत गेलो आणि अभिनय करत गेलो.
अच्छा. अच्छा. अच्छा, अच्छा. म्हणजे लहानपणापासून तो बाळकडू भेटला तुम्हाला. 8वीत असताना तुम्ही सुरुवात केली आणि फक्त अभिनयाकडेच कल न देता घरची परिस्थिती सांभाळून काम धंदे करून तुम्ही तुमची आवड आणि तुमची कला जपली.
हो हो हो.
योगेशजी, मला सांगा की तुमचं जे व्यावसायिक नाटक होतं किंवा व्यावसायिक जे काम होतं ते कोणतं होतं आणि त्याचा अनुभव कसा होता?
मी BA ला असताना डॉक्टर धनंजय सरदेशपांडेंचे कशाचं भारत बसलं चरत नावाचं नाटक आम्हाला मिळालं. ते राज्यनाट्याला आम्ही सादर केलं. त्यात मी आणि श्याम राजपूत आम्ही दोघे मेन रोलमध्ये होतो आणि त्या नाटकात मला अभिनयाचं बक्षीस मिळालं राज्य शासनाचं. आणि त्यानंतर मग आम्ही त्याचे व्यावसायिक जवळपास 250 ते 300 प्रयोग केले महाराष्ट्रभर. त्याचे आधी एकांकिका केली, ती एकांकिका स्पर्धा सगळ्या महाराष्ट्रभर आम्ही गाजलो.
क्या बात है!
त्यानंतर त्याचं नाटक केलं, मग नाटकाचे आम्ही खूप प्रयोग केले व्यावसायिक. आणि त्या नाटकाने खूप आनंद, समाधान आणि पैसा सगळंच दिलं मला.
क्या बात! आणि एक नवीन ओळखही दिली तुमची, म्हणजे जिथून तुम्ही ग्रीप घेतली.
बरोबर. हो हो. म्हणजे खरं तर व्यावसायिक सुरुवात म्हणाल तर 2008-9 च्या वेळेला एक महाराष्ट्राचा सुपरस्टार नावाचा एक शो आला होता झी मराठीवर.
आणि मग
तर त्याच्यामध्ये 40,000 मुलांमधून फायनल 12 मुलं आणि 12 मुली निवडले गेले.
अच्छा.
तर त्यात मराठवाड्यातून मी एकमेव होतो त्या शो साठी, झी मराठी.
मराठवाड्यासाठी म्हणजे ही अभिमानाची गोष्ट आहे.
हो हो. आणि त्या स्पर्धेत म्हणजे मग तिथं मग मी टॉप 5 पर्यंत होतो, ज्यात मग त्यातले सगळेच कलाकार, ते 24 मुलं मुली जे आहेत ते आज इंडस्ट्रीमध्ये चांगलं काम करतात. नम्रता संभेराव असेल, निलेश साबळे असेल, अभिजित खांडकेकर, प्रसाद जवादे, मी, धनश्री काडगावकर, चिन्मय उदगीरकर, असे खूप सारे कलाकार त्या शोमुळे घडले. आणि तिच्यात मग
हो, आणि हे सगळे कलाकार आज झळकतातच आहे.
हो हो हो.
हं.
आणि त्यानंतर 2011 साली सवाई नावाची एक एकांकिका स्पर्धा असते, जी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी स्पर्धा मानली जाते.
हं.
म्हणजे महाराष्ट्रभरात ज्या एकांकिका स्पर्धांमध्ये पहिल्या नंबरात आलेले जे एकांकिका असतात त्या एकांकिकांची एक आधी प्राथमिक फेरी होते, त्यातून फायनल 7 एकांकिका निवडल्या जातात आणि त्याची मग अंतिम फेरी मुंबईत असते, ज्याला ज्याचे तिकीट ब्लॅक होतात किंवा त्याची तिकीट 15 मिनिटात तिकीट खिडकी उघडली की पूर्ण शो हाऊसफुल होतो, अशी ती स्पर्धा असते.
हं. हं. संपून जातो.
त्या स्पर्धेत 2011 साली 25वं वर्ष होतं त्या स्पर्धेचं. तर त्या स्पर्धेत मला सर्वोत्कृष्ट अभिनय मिळाला होता, जे मराठवाड्यात आजपर्यंत कुणालाही मिळालं नाहीये,
क्या बात है!
त्याला मला अभिनयाचं बक्षीस आहे.
आणि योगेश, असं असतं, की म्हणजे आम्ही जे प्रेक्षक आहोत, तर एकच अभिनेता जो आहे तो अनेक चेहरे, अनेक भूमिका साकारतो, अनेक चेहऱ्यांमधून आम्ही त्याला पाहतो. कोणी-कोणी एखाद्या त्याच्या भूमिकेच्या प्रेमातही पडतं, की एकच चेहरा किंवा एकच भूमिका, एकच तुम्ही केलेला रोल एखाद्या तुमच्या फॅनला आवडतोही. पण मला तुम्हाला हे विचारायचंय, अभिनेता म्हणून तुमच्या मनाला तुमचंच असं कोणतं पात्र होतं जे खूप जवळचं वाटतं?
मी कॉमेडीची बुलेट ट्रेन नावाचा शो करायचो. तर त्या शो मध्ये माझी आणि प्राजक्ता रामकरची आमची जोडी होती की आम्ही सद्य परिस्थितीवर भाष्य करणारे स्किट्स करायचो, ज्यात हसत हसत शेवटी काहीतरी मेसेज देऊन जायचो आणि लोकांना रडवायचो म्हणा अक्षरशः.
हो.
तर तेव्हा भूमी अधिग्रहण कायद्यावर एक शेतकऱ्याचं एक स्किट केलं होतं मी आणि प्राजक्ताने, आणि ते स्किट प्रचंड गाजलं.
हं. हं.
त्यानंतर मोठमोठ्या शेतकरी मेळाव्यात ते स्क्रीनवर लावून दाखवलं गेलं. तर ते पात्र मला खूप आवडलं होतं. त्यानंतर गोविंद पानसरे आणि दाभोळकरांची हत्या झाल्यानंतर मी एक स्किट केलं होतं अंधश्रद्धा निर्मूलनावर.
हां. हो.
ते सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे म्हणजे हमीद दाभोळकर, मुक्ता दाभोळकर, त्यानंतर अनिश पटवर्धन, दाभोळकरांचे जावई, त्यांचे मला पर्सनल फोन आले होते. ते मला भेटायला आले होते गिफ्ट घेऊन, की तुम्ही आम्ही जे काम करतो तुम्ही एका स्किटमध्ये 10 मिनिटाच्या स्किटमध्ये त्याच्यापेक्षा फार मोठं काम केलं.
हो, दाखवलं.
तर ते पण माझ्या फार जवळचं आणि आवडीचं. म्हणजे नाशिकच्या एका लायब्ररीमध्ये मी त्या लिहिलेली स्किटची मग काही काही वाक्य जे आहेत, तर ते वाक्य नाशिकच्या एका लायब्ररीमध्ये महापुरुषांचे जे सुविचार लावलेले असतात त्या सुविचारामध्ये ते माझी वाक्य समाविष्ट केलेली आहेत.
हो. क्या बात है!
असे आवडीचं असं नाही म्हणता येणार, खूप आवडीचे असे खूप सारे कॅरेक्टर्स आहेत आणि रोल्स आहेत खरं तर.
योगेशजी रोल आहेत. हां. हं. आणि मला आता हे विचारायचंय, की तुम्ही एक अभिनेता आहात, लेखक सुद्धा आहात, दिग्दर्शक आहात. म्हणजे तुम्ही चला हवा येऊ द्याच्या स्क्रिप्ट ज्या लिहिता, त्या अगदी खूप आवडतात, की त्याचे जे डायलॉग्स असतात किंवा जे पंच असतात, खरंच खूप खूप म्हणजे अवेसम असतात, की आपण विचारही करणार नाही. ते विचारशक्तीच्या पलीकडचे असतात. पण या सगळ्यामध्ये वेळ भरपूर तुमचा जात असेल कदाचित झोप, जेवण याची काही वेळच नसेल. पण मग आताची जी प्रसिद्धी आहे, तुमचं खाजगी आयुष्य आणि प्रसिद्धी मग याच्यात समतोल कसा राखता? कारण यामध्ये फॅमिलीला वेळ देणं पण खूप गरजेचं, महत्वाचं आहे. ते कसं करता तुम्ही मॅनेज?
नाही, काय आता तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्रात असा किंवा तुम्ही पत्रकार असा किंवा तुम्ही काही असा, तुम्हाला ते डिफरन्शिएट करताच आलं पाहिजे. कलाकार म्हणून एवढं होतं की मला जास्त वेळ माझ्या कलेला आणि माझ्या, पण आपली आवडच आपला रोजगार असेल त्याच्यापेक्षा मोठं सुख नसतं खरं तर.
हो.
त्यामुळं आणि फॅमिली समजून घेते की याला काम आहे, हा कधी कधी रात्री संध्याकाळी 8ला लिहायला बसतो तर पहाटे 6 पर्यंत लिहितो, मग त्यानंतर 3-4 तास झोपून लगेच परत शूटिंगला किंवा इथं जातो.
हो. अरे बापरे!
पण जेव्हा मी मोकळा असतो तेव्हा फक्त मी त्यांचाच असतो पूर्ण वेळ, तर तेही समजून घेतात. कधी कधी असंही होतं, आता मी आजच बघा की मी 2 आठवड्यांपासून मी गोव्यात शूटिंग करत होतो.
हं.
आता एक चल भावा सिटीत नावाचा शो आहे झी मराठीवर, तो शो मी लिहितोय.
हो.
त्यात श्रेयस तळपदेचे अँकर लिंक्स लिहितोय, त्यानंतर ते शोचे टास्क वगैरे अख्खा शोच मी तो डिझाईन करतो, क्रिएटिव्ह म्हणून आहे तो लिहितोय.
हं.
तर आता 2 आठवड्यांपासून मी घरी नाहीये आणि काल संध्याकाळी मी फ्लाईटने आलो, लँड केलो. कालची संध्याकाळ रात्र मी फॅमिली सोबत घालवली. आजपासून परत मी कामावर रुजू झालो. तर ते थोडं
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये फॅमिलीही समजून घेते.
समजून घ्यावंच लागतं त्यांना, कारण त्यांना ते पर्याय नाही. पण जेव्हा मी असतो तेव्हा त्यांचा असतो पूर्ण.
हो. आणि या सगळ्यातमध्ये मला असं बोलायचंय, की आज तुमच्यासारखे खूप आहेत असे स्ट्रगलर्स आहेत, कलाकार, नवोदित कलाकार आहेत, जे खूप संघर्ष करतायत किंवा फेस करावं लागतंय त्यांना. कधी-कधी भेदभाव सुद्धा फिल्म इंडस्ट्रीत केला जातो किंवा काही कलाकार असे आहेत, की ते खूप चांगले आहेत, पण त्यांना एक योग्य संधी मिळत नाही किंवा काही निगेटिव्ह सुद्धा होतात प्रयत्न करून, करून, की त्यांना असं वाटतं, की नाही आता मला बस, मला यश मिळणार नाही किंवा माझी ओळख नाहीये बाबा फिल्म इंडस्ट्रीत. सो असे खूप सारे नवोदित कलाकार आहेत, तर त्यांना एक कलाकार म्हणून, एक सक्सेसफुल ॲक्टर म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल?
मला असं वाटतं सातत्य, संयम आणि जिद्द आणि कष्ट करायची तयारी हाच मूलमंत्र आहे.
हं,
बाकी त्याला काहीच पर्याय नाहीये. काय होतं कधी कधी एखाद्याचं मुंबईला आला, एक ऑडिशन दिली, त्याला काम मिळालं आणि तो स्टार झाला, असंही होतं.
हं.
काही उत्तम कलाकार आहेत, अनेक ऑडिशन्स देत आहेत, अनेक ठिकाणी चपला घासतायत, अनेक प्रोडक्शन हाऊसला जाऊन भेटतायत, पण त्यांना काही काम मिळत नाही.
हो.
पण ते सातत्य, जिद्द तुम्हाला ठेवावी लागेल.
हं, हं.
तुम्ही गावी असताना गावात नाटकात काम करता मेन रोलमध्ये आणि इथं तुम्हाला काहीतरी काम मिळतं, गर्दीत उभं राहायचं, तर ते फ्रस्ट्रेट व्हायला लागतात, त्यांना ते निराश व्हायला लागतात.
हो, हो.
आणि ही मुंबईची गर्दी, ही लोकलची गर्दी, म्हणजे मला तर मी तर नेहमी म्हणतो की बाकी स्ट्रगल तर आपण आपल्या गावात खूप केलाय, इथं फक्त चर्चगेट ते विरार नीट प्रवास करता आला तरी खूप झालं.
<chuckles> खूप झालं.
तर ते सगळं असताना आणि सगळ्यात महत्वाचं मला सांगायचं की कोणाच्या भूल थापांना बळी पडू नका. इथं फसवणारे खूप आहेत की तू 1 लाख रुपये आमच्या याच्यात भर, मग तुला आम्ही तुला कुठेतरी चान्स देऊ किंवा तुला सिनेमात काम देऊ.
हो, हो.
पैसे देऊन काम मिळत नसतं, कारण ते मिळालं तरी ते खोटं असतं, ते फेक असतं.
खूप महत्वाचं आहे. हं,
हा, तर भूलथापा म्हणजे मी औरंगाबादला असताना मी पाहिलंय, सॉरी छत्रपती संभाजीनगरला असताना मी पाहिलंय, पोरं नाट्यशास्त्र विभागात येतात, शिक्षण घेतात आणि कोणीतरी असं भूलथापा, बापाला 2-2 एकर जमीन विकायला लावली, ते पैसे त्या डिरेक्टरला दिले, आपण पिक्चर काढू, आणि ते फसले गेले. तर असं पैसे देऊन सिनेमात काम मिळत नसतं. तुम्हाला उत्तम काम करायचं असेल तर उत्तम तुम्ही स्वतःला तयार करा, नीट प्रशिक्षण घ्या.
हं,
असं नाही की नाट्यशास्त्र विभागातच प्रशिक्षण घेतलं पाहिजे. तुम्ही सेल्फ म्हणजे काय सगळेच मोठमोठे नट काय प्रशिक्षित असं असं नाहीये, पण त्या कलेची जाण आणि त्याचं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे.
हं, हं.
अभिनय करताना काय आवश्यक आहे तुम्हाला, इमॅजिनेशन, ऑब्झर्वेशन आणि कॉन्सन्ट्रेशन या तीन गोष्टी, हे गुण जर तुमच्यात असतील तर तुम्ही चांगले नट होऊ शकता.
हो,
आणि खूप वाचलं पाहिजे, खूप वाचलं पाहिजे, खरं तर खूप वाचलं पाहिजे, पुस्तकं वाचली पाहिजे, दिवसभरातल्या घडामोडी म्हणून आपण पेपर वाचला पाहिजे, तर तुम्ही नट म्हणून समृद्ध होता, मला असं वाटतं.
हो. वाचाल तर वाचाल. हो. हं. अगदी. कारण खूप ग्रामीण भागातलेही खूप कलाकार असे असतात, की ज्यांना फिल्म इंडस्ट्रीमध्ये जायचं असतं, ज्यांच्या अंगात कला असते, पण त्यांना योग्य मार्ग, कसं जायचं, कुठं ऑडिशन द्यायची, हे काहीच याची कल्पना नसल्यामुळं कदाचित त्यांची फसवणूकही बऱ्याचदा होत असते.
हो हो हो.
तर तुम्ही खूप मोलाचा सल्ला दिला.
आणि आता सोशल मीडियावर एवढं आता सगळं सोपं झालंय ना, सोशल मीडियावर पण अनेक ऑडिशनचे ग्रुप आहेत, त्याच्यावर तुम्हाला कळतं की कुठल्या दिवशी कुठे ऑडिशन आहे, अंधेरीत इथं इथं ऑडिशन आहे, जाऊन ऑडिशन द्यायची.
हो.
आणि तिथे गेल्यावर तुम्हाला खरेपणा खोटेपणा कळतो. ऑडिशन देऊन जर तुम्हाला पैसे मागितले तर कळायचं की हे फेक आहे.
हो.
अशा बऱ्याचशा एजन्सीज पण आहेत ते तुम्हाला काम पुरवतात, प्रोव्हाइड करतात.
अच्छा.
म्हणजे अशा पण एजन्सीज आहेत खरं तर की ते तुम्हाला सिरियलमध्ये रोल देतात, पण ते त्याच्यातून कमिशन घेतात. म्हणजे समोरच्या सीरियलमध्ये ते रिक्रुटमेंट यांच्या थ्रू होते आणि मग हे म्हणतात की तुम्हाला आम्ही काम देतो, इथं इथं तुम्हाला 10,000 रुपये एका दिवसाचे मिळतील, पण त्यातले 20% आम्ही ठेवणार, म्हणजे तुम्हाला 8,000 मिळणार.
हो.
असे पण काही आहेत, पण ते ऑथेंटिक आहेत.
हो.
असं काही नाही की ते फसवतात. ते तुम्हाला काम दिल्यानंतर पैसे मागतात, असं पण काही आहे.
हो.
अशा पण काही कास्टिंग एजन्सीज आहेत.
ही हो. कारण ही स्ट्रगल करावी लागते कदाचित मोठं होण्यासाठी.
हो, म्हणजे काय एका कामातून दुसरं काम मिळत जातं, दुसऱ्यातून तिसरं मिळत जातं. फक्त तुमचं काम प्रामाणिकपणे आणि नीट केलं पाहिजे. असंही होतं की पहिल्याच कामानंतर नाही यार याला परत नका बोलू, काही बरं नाही करत, असंही होतं.
हो, व्यवस्थित. हो.
<coughs>
साहजिक आहे की तुम्ही घराघरामध्ये पोहोचलाच पाहिजेत आणि जनतेतून तुमचं कॅरेक्टर आवडलं गेलं पाहिजे, जनतेला आवडलं पाहिजे.
हां, म्हणजे स्वतः तुम्ही स्वतःला सिद्ध करायचंय, स्वतःला सिद्ध करत राहिलं पाहिजे. आणि हे क्षेत्र असं आहे ना की म्हणजे MPSC दिली, एकदा पास झाले, कलेक्टर झाले, असं नाहीये. इथं तुम्हाला रोज वेगवेगळ्या परीक्षा द्याव्या लागतात. तुमचं स्ट्रगल रोज चालू असतं.
हो, टिकून राहायचं असेल तर.
हा, म्हणजे अमिताभ बच्चन सुद्धा म्हणतात की माझं स्ट्रगल अजून संपलं नाहीये, मला अजून काहीतरी करायचंच.
हो, कॉन्फिडन्स.
तर त्यामुळे इथं या क्षेत्रात तुम्हाला रोज नव्या गोष्टी शिकायला मिळतात, नवीन गोष्टी करायला मिळतात आणि सतत क्रिएटिव्ह राहावं लागतं, मेंदू सतत तल्लख ठेवावा लागतो,
आणि वेळेचा योग्य वापर.
वेळेचा योग्य वापर आणि सतत आपल्या आजूबाजूला काय घडतं ते ऑब्झर्व करत राहायचं, जे तुमच्या लिखाणात, तुमच्या अभिनयात तुम्हाला कामी येतं.
हो. योगेशजी, खरंच धन्यवाद. आज एका डाऊन टू अर्थ कलाकाराशी मी बोलले नाही. मला खरंच असं वाटलंच नाही की मी खूप मोठ्या कलाकाराशी बोलते. असं वाटलं कुठंतरी मी गप्पाच मारतेय एका माझ्यासारख्याच सामान्य माणसाशी.
<laughs>
कारण तुमच्यामध्ये तो इगो ॲटिट्यूड मला काहीच नाही दिसलं. म्हणजे तुम्ही खूप भारी बोललात. म्हणजे जे योगेशजी आम्हाला चला हवेमध्ये दिसतात, ट्रिपल सीटमध्ये दिसले, दुनियादारीमध्ये दिसले, तेच कदाचित माझ्याशी बोलत होते असंच मला काहीसं वाटलं. आज तुम्ही आमच्याशी आज तुम्ही आमच्याशी धन्यवाद.
वा वा वा. मला पण खूप छान वाटलं,
आज तुम्ही आमच्याशी <laughs> धन्यवाद.
गप्पा मारून खूप छान वाटलं.
आज तुम्ही आमच्याशी संवाद साधला. तुमचा हा प्रवास नक्कीच नवोदित कलाकारांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी, वाटचालीसाठी आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा Marathi Print ऑडिओ इंटरव्ह्यू या विशेष सदरातर्फे तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. Thank you.
Welcome sir.
तर आज आपण Marathi Print ऑडिओ पॉडकास्टमध्ये अभिनेते योगेश शिरसाट यांच्याशी संवाद साधला. त्यांच्या अनुभवातून आणि विचारांमधून अभिनय क्षेत्रात नवीन करिअर करण्यासाठी येणाऱ्यांना मार्गदर्शन, दिशा आणि प्रेरणा नक्कीच मिळेल. आपल्याला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. पॉडकास्ट आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुढच्या भागासाठी तयार रहा आणि शब्दाच्या प्रवासात साथ देत रहा. तोपर्यंत नमस्कार.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.